रे गाय दादा निवडून येणारे, जिल्ह्यात निवडून येणारे राजा, अरे निवडून निवडून येणारे राष्ट्रवादी राजा प्रदीप दादा राजा. ताईचं नाव काय राजा? गायत्री ताई राजा निवडून येणारे प्रदीप दादा. अरे शंकराचा नावाना राजा निवडून येणारे, अरे भोले शंकराचा नावाना या जिल्ह्यात निवडून येणारे राजा. दवंड तालुका खेड तालुका राष्ट्रवादी राजा निवडून येणार इजे होणारे, मोठा इजे होणारे. अरे ये गावला रासाई देवी राजा निवडून येणार, रासाई देवी राजा जितून येणारे, प्रदीप दादा जितून येणारे राजा. ताईचं नाव विसरलं राजा, गायत्री ताई राजा निवडून येणारे, निवडून येणारे, निवडून येणारे. काय राजा, काही काळजी कर नका राजा.
विशाल खळदकर, वरवंड पारगाव गटातून मला जिल्हा परिषदची उमेदवारी भेटलेली आहे. सर्वप्रथम मी सगळ्यांचा आभार मानते. राज्याचे आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आपले माननीय माजी आमदार रमेश आप्पा थोरात आणि पक्षाचे सगळे ज्येष्ठ नेत्यांना आभार मानते की त्यांनी मला ही संधी दिली. आज इथे रासाईदेवी मंदिरात आपलं नारळ फोडायचा सोहळा झालेला आहे. हे स इथला जो सीट आहे नांदगावचा, हा महिलासाठी पहिल्यांदा आलेला आहे. मी महिलांना विनंती करते आणि ग्राम ग्रामस्थानातले हजर लोकांना किंवा आपले जेवढे ज्येष्ठ नेते आहेत, महिला आहेत आणि आभार मानते की त्यांनी मला ही संधी दिली.
आता आपण मतदारांपर्यंत पोहोचताय, मतदारांचा कसा कौल जाणवतोय?
त्यांचं असं म्हणणं आहे की आमचे जे आतापर्यंतचे शेतकरी जे आहेत ते नाराज आहेत. त्यांचं जो कांद्याच्या संदर्भात असेल, दुधाच्या संदर्भात असेल किंवा जे ऊसाचे हे भाव आहेत ते त्यांना त्यात थोडंसं माफक दरात त्यांना भेटत नाही आहे, त्यातलं मार्जिन राहत नाही आहे. त्यानंतर आम्ही दिवस रात्र कष्ट करत आहोत, ते ह्यासाठी तुम्ही काहीतरी योजना आणा जेणे की आम्हाला निधी मिळेल, आम्हाला सबसिडीज भेटेल, जेणे की आम्हाला जरा आधार भेटेल.
आता
भविष्य काळामध्ये कुठली विकास कामाकडे लक्ष असेल आपलं?
आरोग्य, शिक्षण आणि शेतकऱ्यांसाठी जेवढे केवढे योजना आणता येतील आपल्याला तेवढा आपण प्रयत्न करू.
उमेदवाराचा निवडणुकीचा पहिला नारळ शुभारंभ आज.
नमस्ते, मी doctor Gayatri Vishal Kharadkar, M B B S D M I झालं, मी रेडिओलॉजिस्ट आहे आणि मी आपल्या.
नमस्कार, मी प्रदीप किसन दिवेकर, आपल्या वरवंड आणि नांदगाव या पंचायत समिती गणातून मी उमेदवार राष्ट्रवादी पक्षातून लढत आहे.
आता आपण मतदारांपर्यंत पोहोचताय, कसा प्रतिसाद आहे?
आम्ही गेले चार पाच दिवसापासून वरवंड असेल, नांदगाव असेल, हातोळा असेल, नांदगाव स- कठीण असेल, या सर्व गावात मी गाव भेट करत असताना लोकांचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे. लोकांमध्ये चांगला उत्साह आहे. त्याचं कारण आम्ही गेले अनेक वर्ष डॉक्टर असतील, डॉक्टर विशाल खतकर असतील, त्यांच्या पत्नी डॉक्टर गायत्री खत खतकर असतील, यांचं तालुक्यामध्ये असलेली वैद्यकीय सेवा आणि त्यांची गोर गरीब जनतेला एक मदत करण्याची भावना हे पाहता आणि माझं आमचे कुटुंब, आमचे वडील किसननाना दिवेकर स्वर्गीय, त्यांचे गेले पंचवीस तीस वर्षाच्या राजकीय समाज जीवनामध्ये काम करत असताना केलेले कामं आणि त्यांच्याच विचारावर पाऊल ठेवून मी गेले पाच वर्ष वरवंड ग्रामपंचायतीवर काम करत असताना कोरोना काळ असेल, विकास कामं असतील आणि आदरणीय रमेश आप्पा थोरात यांच्या माध्यमातून जे केलेले गावामध्ये रस्ते असतील, गटारं असतील, त्यांच्या माध्यमातून मला लोकांमध्ये चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि लोकांच्यामध्ये आणि मी लोकांच्या प्रत्येक कार्यक्रमाला कुठल्याही कार्य लोकांचं कार्य सुखदुःखात मी नेहमी सहभागी असतो, त्यामुळे मला लोकांच्यामध्ये चांगला प्रतिसाद मिळत आहे.
सुखदुःख.